आपण पत्रावर पण केलं ग्रामपंचायत मार्फत.
तुमच्या मार्फतच केलं, यांच्याकडेच केलं ना.
हो हो, अध्यक्ष आणि आधीच झालं.
अध्यक्ष झाले कधी?
चालतं.
किती झाली?
आत्ताच एक.
मयूर, तुम्ही थांबा. मयूर दादांच्या मागे.
मागं.
बोला रामलिंग महाराज की.
हा, घ्या. घ्या, ओढून घ्या.
थोडा माती.
नाही नाही,
मयूर दादा.
माती इकडे.
अलीकडली माती अलीकडे काढले काढले. बस, नंतर लोटून घेऊ.
हा, थोडा हं.
वर बघा.
हात लावा.
दादा, थोडस वर.
माती थोडी गमेला हे टाक ना.
हा, असं राहिलं पाहिजे.
माती ओढावं लागेल.
थोडी माती ओढू द्या. ते खोर द्या इकडं.
ते ठिबक ठिबक करून टाकू ना.
हा हा, दे इकडं. जरा तुम्ही लावा.
हा, इकडे पाहिजे.
हा, या पुढचे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने विशेष करून गृहनिर्माण विभाग आणि म्हाडा संपूर्ण महाराष्ट्रातल्या म्हाडा कार्यालयाला आणि विशेष करून आपल्या पुणे मंडळाला तीस हजार वृक्ष लागवड करण्याचं लक्ष हे मंत्रालयातून आलेलं असल्यामुळं पुणे जिल्ह्यातल्या वृक्ष लागवडीची सुरुवात आज आपण शिरूर शहरापासून करतो आहे. याच्यानंतर आपली कचरा डेपोच्या बाजूला असलेली चार एकर जागा आहे, तिथं पण वृक्ष लागवड करतो आहे, इथं करतो आहे. बी एस एन एलच्या बाजूला आपली तीस गुंठे जागा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण वृक्ष लागवड करायचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त म्हाळुंगे इंगळे त्या ठिकाणी मोठा प्लॉट आपला जवळजवळ पंधरा किती एकर आहे ती जागा? अठ्ठावीस एकर जागा आहे, तिथं तीन हजार फ्लॅट बांधून झालेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाला शासनाकडनं मिळालेल्या जागेमध्ये मूळ उद्देश असा असतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे स्वप्न आहे की गोरगरिबांना झोपडीमध्ये न राहता परवडणारी घरं उपलब्ध करून द्यायची, तो जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत खूप मोठं टार्गेट म्हाडा म्हणून पुणे विभाग मंडळावर दिलेलं आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो, नुकतंच आम्ही रोहकल ग्रामपंचायत आहे, ही चाकणच्या बाजूची, अगदी हायवेला लागून असणारी चाकणच्या बाजूची बावन्न एकर जागा, त्यापैकी अठ्ठेचाळीस एकर जागा कलेक्टरनं म्हाडाला दिलेली आहे आणि केंद्र सरकारनं त्या ठिकाणी दहा हजार घरं बांधण्याचं टार्गेट आम्हाला दिलेलं आहे. त्याशिवाय आपण अजून कुठल्या गावात करतो, आंबे आंबेगाव,
हा,
शहर कोथरूडच्या जवळ असलेलं आंबेगाव, त्या ठिकाणी जवळजवळ हां नेरे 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 आंबेगाव, तिथं काही घरं बांधतोय.
नेरे.
हवेलीमध्ये एक प्रकल्प चालू आहे आमचा शिंदेवाडी सिंदवडी, तिथंसुद्धा काही घरं बांधायची आहेत. हा त्या प्रधानमंत्री आवास योजनेचा भाग नाही आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्या प्लॉटवर तर मी अनेक वेळा आलो, अनेक यात्रांच्या निमित्तानं सुद्धा आलो. इथं म्हाडाची जागा आहे, मला फक्त कचरा डेपोची जागा माहिती होती, बाकीचे दोन प्लॉट आज मला कळलं की हे दोन प्लॉट म्हाडाच्या मालकीचे आहेत. कारण वरून जे पत्रव्यवहार आलेत की बाबा तुम्ही वृक्ष लागवड करा. आता राहिला प्रश्न, आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जेवढे देवस्थानला मानता, रामलिंग देवस्थानला, तेवढाच माझीसुद्धा श्रद्धा आणि भक्ती आहे. आपल्या भावना आम्ही समजून घेतल्यात, परंतु प्रयत्न तुम्हाला करायचा. खरं म्हणजे गायरांची जागा हा अधिकार महसूल विभागाचा आणि विशेष करून जिल्हाधिकाऱ्याचा असतो. ज्यावेळेला स्थानिकांना जागेची गरज पडते त्यावेळेला आपण आपला प्रस्ताव द्यायचा असतो, नकाशा द्यायचा असतो, डी पी प्लॅन द्यायचा असतो, ही जागा कशासाठी पाहिजे तुम्हाला. मग गायरांची जागा गावाला देण्याचा अधिकार हा जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो. मग जिल्हाधिकाऱ्यांनी ज्यावेळेला तुमचा प्रस्ताव केला, खरं म्हणजे गेले पंधरा वीस वर्ष आपल्याकडनंच राहून गेलेलं आहे की प्रस्ताव द्यायचा, नुसतं जागा आपली आहे आपली आहे असं करून चालत नाही. तर गायरांची जागा ग्रामपंचायतीच्या वापरासाठी कायमस्वरूपी मिळण्यासाठी तुम्हाला त्याचा डेव्हलपमेंट प्लॅन करून द्यावा लागतो, नकाशे करून द्यावा लागतो. काय करणार आहे ह्या आम्ही पंधरा एकर जागेचं किंवा एकोणीस एकर जागेचं, तो प्रस्ताव आपल्याकडनं गेलेला नाही आहे. त्यामुळं आता अशा क्षणी जर करायचं झालं तर आपल्याला तुम्हाला घाईनं पावलं उचलावं लागतील. मी जरी म्हाडाचा अध्यक्ष असलो तरी माझ्यावर सुद्धा जबाबदारी आहे की जशी ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे की ग्रामपंचायतीची जागा आपल्याकडं राहावं, माझी जबाबदारी आहे की म्हाडाची जागा आपल्या ताब्यात राहावी. परंतु दोन्ही बाजू मला जवळची असल्यामुळं याच्यावर मी काहीतरी तोडगा काढेल. काही इकडं काही तिकडं असं करून काही जागा आम्हाला काही आपल्याला जेवढी गरजेची आहे तसं काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढता येईल. परंतु तुम्हाला त्याचा तातडीनं कलेक्टर ऑफिसमध्ये कॉन्टॅक्ट केलं पाहिजे. मी स्वतःहून काही तिथं की चला यांना ही जागा द्या मी म्हणू शकत नाही, कारण मी म्हाडाचा माणूस आहे. मी म्हाडाचा अध्यक्ष असल्यामुळं की मीच कसं म्हणणार मी माझी जागा यांना द्या, तुम्ही द्या. त्या कलेक्टर कार्यालय आम्हाला विचारतील बाबा तुमचं काय मत आहे, त्यावेळेला मी सांगेन की ही हे देवस्थान जुनं आहे, प्रसिद्ध आहे, लांब लांबची यात्रा इथं मोठ्या प्रमाणात भरते, त्यावेळेला आपल्याला काही भाग गरजेचा त्यांच्या दृष्टीने असेल तेवढा आपण तिथं काढून देऊ. अशा प्रकारचा आपण काहीतरी तोडगा काढ निघाला पाहिजे. जसं खराबवाडीला मी तुम्हाला सांगितलं, तीन एकर जागा होती, त्यापैकी दोन एकर जागा आम्ही घेतली, एक एकर ग्रामपंचायतीला शाळेसाठी पाहिजे ती शाळेसाठी दिली. असं काही आपल्याला करता आलं तर तसा पण मार्ग काढू. परंतु त्याचा प्रस्ताव करणं, मागणी करणं हे तुमचं आहे, कारण ऑटोमॅटिकली तुम्ही गावात बसून तुमच्या नावानं जागा होणार नाही. तुम्हाला हालचाल केली पाहिजे, तुम्हाला भेटलं पाहिजे. आणि हे म्हाडाला सरकार जागा देते. आता मंचर नगर पंचायत नव्यानं झाले, मंचरमध्ये सुद्धा सरकारनं सांगितलं, डी पी प्लॅन करत असताना टाउन प्लॅनने सांगितलं की तुम्ही चार एकर जागा मंचर नगरपंचायतीमध्ये म्हाडासाठी ठेवा. तर म्हाडासाठी चार एकर जागा तिथं मंचरमध्ये मिळालेली आहे, साकरमध्ये जागा आम्हाला तिथे मिळालेली आहे. सगळ्या नगरपंचायतीमध्ये जिथं नगर परिषद असतील, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी जागा ज्या मिळतात त्या सरकार देतं, कारण गरिबांसाठी घरं बांधायची असतात. त्यामुळं हा विषय आपण चांगल्या दोघांच्या तोडग्यानं कसा येतो तो मार्ग काढायचा तर काढू. कारण मला माहिती आहे आपल्या दृष्टीनं आणि ह्या परिसराच्या दृष्टीनं रामलिंग देवस्थानचं महत्त्व आहे, म्हणून मी अशी भूमिका घेऊ शकतो. तरी आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. लवकरात लवकर मला विनंती करायची की आपण आपला प्रस्ताव मांडा, त्याची परत पाहिजे तर माझ्या माहितीसाठी द्या, मी त्यातून काय मार्ग काढता येतो आपण करू. पुन्हा एकदा बसू. मला ज्यावेळेला मी सुद्धा म्हाडाच्या आमच्या हेड ऑफिसमध्ये किंवा मंत्रालयामध्ये मुख्य सचिवाकडे चर्चा करून तुम्हाला मीटिंगसाठी म्हाडाच्या ऑफिसमध्ये बोलवेल, बसून चर्चा करू, ठरवू काय करायचं ते. पण आज मुख्य विषय होता पावसाळ्यामध्ये वृक्ष लागवड व्हावी. तीस हजार झाडाचं टार्गेट आम्हाला आहे, त्यापैकी सुरुवात आज रामलिंगाच्या आशीर्वादानं त्यांच्या पवित्र भूमीपासून आपण केलेली आहे आणि हा कार्यक्रम असा चालू राहील. आमचे कार्यकारी अभियंता प्रकाश वाबळे यांनी ही सगळी जबाबदारी घेतलेली या परिसराची, झाडं लावण्याची. आणि जिल्ह्यामध्ये आपण दोन मिनटं तुम्ही सुद्धा सांगा काय असं वृक्ष लागवडीचं आहे ते आपल्याशी दोन शब्द संवाद साधतो.
म्हाडाचे सभापती आदरणीय दादा आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ॲक्च्युली वन महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस हा सामाजिक विभागाचा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये दोन कोटी झाडं महाराष्ट्रामध्ये आपल्याला लावायची आहेत. त्यापैकी म्हाडाला दोन लाख झाडं लावण्याचं उद्दिष्ट आपल्याला म्हाडाच्या जागेनं दिलं होतं. त्यापैकी साडेसहाशे वृक्ष लागवडीचं जे उद्दिष्ट होतं ते शिरूर शहरापुरतं मर्यादित होतं आणि शिरूरमध्ये म्हाडाच्या ज्या कॉलनीज आहे किंवा ज्या मोकळ्या जागा आहे त्या ठिकाणी आपण ही झाडी लावत आहोत. झाडं लावण्याचा उद्दिष्ट हा सामाजिक दृष्टिकोन आहे आपल्या म्हाडाचा आणि ह्या झाडांचं जतन करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि अत्यंत सुंदर देवस्थान ह्या बाजूला जर असलं तर आम्हाला फिकीर नाही की ही झाडं कोणी जनावरं वगैरे किंवा पाण्या वगैरे जळतील खातील. आपण सगळ्यांनी तो एक सामाजिक भाग म्हणूनच गृहीत धरला पाहिजे अशी अशी आमची अपेक्षा आहे. आता दादांनी ह्या जागेबद्दल सांगितलं, दोन हेक्टर जी जागा शासकीय जमीन आहे ही दोन हजार सात मध्ये सात बाराला नाव म्हाडाचं लागलेलं आहे याच्यामध्ये आणि शासकीय जमीन आहे. आता ह्या ठिकाणी बऱ्याच ऍक्टिव्हिटी आहे, जसं बैलगाडी शर्यत पण आहे, बरोबर आहे. आणि इथं महाशिवरात्रीच्या वेळेस जी यात्रा भरती त्याचाही ह्या ह्या दोन्ही पर्पज कशा सॉल्व्ह होतील हे आपण आता दादा तर इथलेच आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर त्याला वाचा फोडली नाही तर दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस पर्यंत काहीच झालेलं नाहीये. जो ह्या ठिकाणी आता हा पंधरा वर्षाचा कालखंड गेला त्यामध्ये काही झालं, पण आता एक चांगला एक सुंदर योग आला की दादाच ह्या ठिकाणी आमचे सभापती असल्यामुळे आणि तुम्ही हा प्रॉपर जर विषय केला तर काहीतरी मध्यस्थी निघेल. खराबवाडीचं उदाहरण दादांनी आता दिलं. खराबवाडीला आमची दोन हेक्टर जागा होती, ते ग्रामपंचायत स्वतःच्या कामासाठी ती जागा मागत, ग्राम सचिवालय, आरोग्य केंद्र आहे याच्यासाठी, शाळेसाठी. मग तो तोही प्रश्न गेल्या चौदा वर्षापासून असाच होता. मग शेवटी दादा आले आणि त्यांनी मग त्यांना सांगितलं की ग्रामपंचायतीला एक हेक्टर सोडून द्या आणि म्हाडाला एक हेक्टर सोडा. आता ती स्कीम आम्ही आता राबवतो. तोच असा काहीतरी मध्यस्थी काढण्याचा हा सुंदर योग आहे. मला वाटतं दादा आहे आणि आपण आहात, त्यामुळे जो पर्पज आहे इथं देवस्थानच्या वतीने जे यात्रा भरण्याचा वगैरे असा सॉल्युन एक सामाजिक वातावरण चांगलं ठेवून इथं काही करता आलं तर आपण निश्चित करून त्यासाठी आमचं सगळ्यांचाच तुमच्या पाठीशीच राहणार आहे. आज आमच्या अशा सत्यांच्या छोट्या.